परवा सहज फिरता फिरता नदीकडे गेलो. कोपऱ्यावरती एक पडकं घर आहे. घराचं पाखं कधीच कोसळलेलं आहे. दारं आणि खिडक्यांचं लाकूड आतून वाळवी पोखरते आहे. दर पावसागणिक काही विटा खचत आहेत, भिंतींचा गिलावा जमीनदोस्त होतो आहे. वर्षागणिक घराच्या ओटीवरती वाढणाऱ्या रानभेंडीची मुळं जोत्यामध्ये रुतत आहेत. अंगणासमोरच्या घरासारख्याच भग्न गोठ्यात गुरांशिवाय असणारी गव्हाणी, दावी, मेढी अमंगळ दिसत आहेत. इथून उजवीकडे वळलं की पिंपळाचा पार लागतो. त्या पारावर या भग्न घराची मालकीण माझ्या लहानपणी बसलेली असायची. माझ्याशी लहानपणी सबंध गाव गप्पा मारायचं. या घराची मालकीण त्याला फक्त अपवाद होती. पण परवापासून का कोणास ठाऊक, पण माझ्या बालपणी माझ्याशी एक अक्षरही न बोललेल्या भामीचा चेहरा समोर दिसतोय. तऱ्हेतऱ्हेचे ललाटलेख घेऊन जीव जन्माला येतात. कुणी जगाला खूप हसवून जातं, कुणी रडवून जातं, कुणी फुलवतं, कुणी सगळं वैराण करून जातं, कुणी गळ्यातल्या आवीट सुरावटणी चिंब करतं, कुणी तेच गळे कापत सुटतं, कुणी वाढवतं, कुणी बुडवतं. आपापला ठसा कालपटावरती उमटवणं सगळे जातात. काहींचे ठसे पुसटच उमटतात. दखल घ्यावी असं त्यांनी काही केलेलं केलेलं नाही असं मागच्यांना वाटतं. म्हणून कदाचित त्यांची ओळख लगेच संपून जाते. बोलणारी, गाणारी, ओरडणारी, लिहिणारी, भटकणारी माणसं माझ्या नशिबात भरपूर आली आणि गेली. प्रत्येकाने काहीतरी उंजळीत टाकलंच आहे. सगळ्यांचा हिशोब थोडीच लक्षात राहणार. पण काही जण असं काहीतरी जबरदस्त देऊन गेलेत की ते मला समजेपर्यंत ते देणारे इथली कामगिरी संपवून पडद्याच्या आणि स्मृतींच्या आड गेले. पण कोणीतरी लहानपणी न कळणारा निर्व्याज प्रेम हा शब्द उच्चारला की गोपीबाई आठवते. झिजणं म्हटलं की बाबी आठवतो आणि सोसणं म्हटलं की भामी.
वा.
तसं सासऱ्याचं नाव सत्यभामा. तिला जाऊन किती वर्ष झाली हे आठवतही नाही. ती कशी गेली हे मात्र लख्ख आठवत आहे. पिंजारलेले भुरकट केस, केसांमध्ये अडकल्यासारखी एक चिंधी बांधलेली असायची. मूळच्या काळ्या रंगाला उन्हाच्या रापाने गर्द कोकमी झाग आलेली. वैधव्य येईपर्यंत घातलेल्या कापांमुळे, काप म्हणजे तिथल्या लोकांमध्ये असं एक मोठं कानातलं असतं, त्याचा आकारही मोठा आणि वजन असतं त्याला, त्यांनी कानाचे जे पाळ्या लोंबतात खाली, गोल असतं.
कै कैरीच्या आकारात असतं तसं.
तिथे एक म्हण आहे अशी की काप गेले पण भोकं राहिली, असं एक म्हण आहे.
वैधव्य येईपर्यंत घातलेल्या कापांमुळे कानाच्या लोंबणाऱ्या पाळ्यांमध्ये करंगळी शिरेल एवढाली भोकं. चिटाचं दहा ठिकाणी ठिगळ लागलेलं पोलकं, हातात एक सोटा, दुधावरची साय आक्रसल्यावर दिसते तशी आक्रसलेली त्वचा, धूळ भरलेले पाय. एकेकाळी खूप सुंदर बोलायची, लाघवी हसायची, जरतरी लुगडं नेसायची. जितकी माया गुरांवरती गरज होती तितकीच पूर्वेशात माणसांवरती करायची. भामीच्या कुटुंबात पाच म्हशी, दोन गायी, बैल, चार सहा बकऱ्या, त्या बकऱ्यांची करडं, रेडकं असे सगळे मिळून वीस एक सदस्य होते. सगळ्यांना नावं होती. शकुंतला, लक्ष्मी, यशवदा अशी की तिच्याकडनं मी ऐकली होती. तिच्या वेसकटीतून आत गेल्यावर गोठा कुठला आणि घर कुठलं हे समजणं कठीणच होतं. तिला द्विपाद नातलग दोनच होते, पण ते जनावरांपेक्षाही जाऊ दे. भामी बकऱ्यांना जीव लावायची, करडांना अंगा खांद्यावरती घेऊन गायरानात जायची, अंथरुणात घेऊन झोपायची, न्हाऊ माखू घालावं तशी म्हशींना नितळ करायची. माणसांना जीव लावताना मी तिला कधी पाहिलं नाही. निर्जन बेटावरती जर भामीला तिच्या गुराढोरांसकट सोडलं असतं तर ती कदाचित अधिक सुखात राहिली असती. तिचा जावई तिच्याकडे सगळं दूध विकायचा, त्यातले काही पैसे भामीला मिळत. त्यातून भामी रोज संध्याकाळी गुरांसाठी पेंड आणि स्वतःसाठी पावशेर डाळ तांदूळ, पाच रुपयांचं गोडं तेल, विड्याची पानं खरेदी करायची. जाताना भंडाऱ्याच्या गुत्त्यावरती नवटाक मारायची. नवरा गेल्यापासून ती जाईपर्यंत मधल्या काळात ती जेमतेम वीस एक लोकांशी बोलली असेल हे म्हणणं देखील धाडसाचं आहे. भामीचा नवरा किसन. किसनचे सख्खे तीन भाऊ गावातच आहेत. किसनही मेहनती गडी, घरची शेती एकटा करायचा. पुढे किसनच्या इतर भावांची बुद्धी फिरली आणि त्यांनी त्याला फसवून जमीन विकली. तेव्हा किसन आणि भामीची मुलगी लता पाळण्यात होती. नंतर किसनने घर चालवण्यासाठी म्हशी आणि बकऱ्या पाळल्या. त्या काळात रांधण्यापुरतं कमवत होता. असा धिप्पाड गडी, मात्र चेहरा कायम खंतावलेला असायचा. गणपतीत पाखाडीभर आरतीला पखवाज वाजायला फिरे. एक दिवस खडपात गेला रात्रीचा, जनावर चावलं. तेव्हापासून भामी एकटी पडली. मग गोठ्यातल्या गुराढोरांशी बोलायची. नदीच्या आल्याडून हाक मारली तरी पल्ल्याड चालणारी तिची गुरं तिच्याकडे धावत यायची. कधीतरी ती गुरं कोणीतरी कोंडवाड्यात भरायचं. तेव्हा मात्र नेहमी आबोल असणारी असणारी भामी तिच्या गुरांना कोंडवाड्यात भरणाऱ्या बेचाळीस पिढ्या उधारतच कोंडवाड्याकडे जायची. दंड भरून गुरांना परत आणताना त्या गुरांना रांडेच्यानं तो एक तसला, पण तुम्हाला अक्कल नाही, लोकांशी तर शिरतावच कशाला, अशी दमदा दमदाटी करत घेऊन यायची. किसन गेल्यावर तिने घर सांभाळलं, त्याची गुरं सांभाळली, लेकीचं लग्न लावून दिलं. मग तिच्या जावयाने सगळी सूत्र हातात घेतली. मेहनत ही करायची, दूध तो विकायचा, चार दमड्या आणून द्यायचा. एक दिवशी चरायला गेलेला एक बैल हरवला. आम्ही तीन दिवस वेडीपिशी होऊन शोधत होती. जावयाने परस्पर विकला. पुढे कधी तिला तिला समजलं, त्यानंतर ती खचत गेली. बकर, करड्या, गायी असंच गायब व्हायला लागल्या. सगळं दुःख सांगावं असं कुणी उरलं नाही.
मग उरल्या सुरल्या गुरांना घेऊन पाळावर बसायची. अजगराने भक्ष्य गिळावं तशी काळजी भामीचं आयुष्य गिळायला लागली. दोन चार वर्षात भामी खूप वृद्ध वाटायला लागली. एक दिवशी आजारी पडली. काळजी बाबू जावयाने तिला दवाखान्यात ऍडमिट केलं. चार दिवसांनी भामी घरी आली. तेवढ्यात जावयाने सगळी गुरं विकून टाकली होती.
वा.
त्या दिवशी जावयाचं आणि भामीचं जोरदार भांडण झालं. भामीची मुलगी लताही नवऱ्याच्या बाजूची झालेली होती. तिच्या जावयाला ते पैसे लखलाभ झाले नसणार याची मला खात्री आहे. पण कोणीतरी अज्ञात शक्ती कोणाच्या तरी मनात कोणाबद्दल तरी एकाएकी कण उत्पन्न करत असावी. जमिनीच्या वादातून दुरावलेल्या किसनच्या भावांपैकी एकाच्या मुलाला अचानक त्याच्या काकीची दया आली. तो तिची काळजी घेऊ लागला, तिचं औषध पाणी करू लागला. पण भामीच्या मनावरती खोलवर आघात झाला होता. त्याचे पडसाद शारीरिक व्याधींमधनं उमटत होते. अंथरुणात पडल्या पडल्या भामी तिच्या शकुंतला, लक्ष्मी, यशोदा, यशवंत यांना हाका मारत बसे.
हम्म.
त्या सगळ्यांनी हिच्याभोवती गर्दी केली आहे असं तिला वाटे. बंड्या, मला चाटतस काय, गावठाणात गवत खाऊन आलास ना, तरी हित काय ठेवलेला तुझा? यशवदे, आता तू पंधरा दिवस गोट्यात राहा माय, गावठाणात गेलीस तर तुझा वासरू घरी कोण आणेल गो, असं बडबडत बसायची. अशा भ्रमात एक दिवस अंगातला सगळा जोर एकवटून उठली आणि तिच्या गुरांना शोधायला गायरानात घुसली. तिकडून आली ती चौघांच्या खांद्यावरच. आज जेव्हा तिच्या घराची एक एक वीट ढासळताना दिसते, रानभेंडीच्या अमंगल फांद्या घराचं छप्पर व्यापताना दिसतात, तेव्हा वाटतं इथे राहायची ती शापित योगिनी, जनावरांनाही आपलंसं करणारी. तिचे ते खरखरीत पण मायाळू हात फिरायचे या भिंतींवरती, घासातला घास काढून भरवायची करडांना. हे सगळं ढासळणाऱ्या प्रत्येक विटेने पाहिलंय. सध्या वाळवीनं पोखरलेल्या उंबरठ्यावरचं माप ओलांडून ती या घरात आली होती.
हम्म.
गव्हाळ वर्णाची, गळ्यात डोरलं, पायात जुडवी, हातात पाटल्या, घट्टमुट्ट आंबाड्यात गजरा माळलेला आहे, अशा लोभस रूपातली ते डोळे मिटतानाच्या भणंग रूपापर्यंतची भामी तिच्या घराच्या अवकाशाने पाहिलेली आहे.
वा.
ती बोलायची नाही, पण बालपणी मी तिच्याशी कधी आपण होऊन आजी ग अशी तिला हाक मारली असती तर तिच्या गुराढोरांसारखा एक समजून तरी माझ्याशी बोलली असती का? ती एक हाक मारायची राहून गेलं याचं दुःख वाटतं.
वा.
ती असं तुझ्याशी बोललो नाही, इतक्या वर्षांनी आठवली आहेच, तर निदान तिच्याबद्दल तिच्याबद्दल जितकं आठवेल ते लिहून तरी ती होती असाही दुर्लक्षित होणारा पुसटसा काही होईना शिक्का उमटवून ठेवावा असं वाटलं. तिच्या असण्याने फरक पडला नाही, नसण्याने पडणार नाही. लिहिलं यासाठी की आजच्या स्वतःपुरतं जगणाऱ्या जगात अबोल जनावरांच्या ओढीने आठवणीने मेलेली भामी सापडणार नाही म्हणून.
वा वा.
खरंय.
कितीतरी वर्ष तिला बघितलेलं आहे.
हम्म.
कैक वर्ष ती गुरांसोबत बोलायची, भांडायची आणि अगदी जसं आपण एकमेकांशी बोलतो माणूस म्हणून, तसा तिचा संवाद त्या गुरांशी व्हायचा.
हम्म.
त्या गुरांनी कळायचं तिला काय म्हणायचं.
हम्म.
म्हणजे हे मी बघितलेलं आहे. तिची एक शकुंतला नावाची म्हैस होती. ती नदीच्या इकडनं तिला हाक मारायची, तिकडनं ती धावत धावत इकडे हिच्याकडे यायची.
हम्म.
पण अशा माणसांची शोकांतिका असते.
खरंय.
ही माणसं काहीतरी असामान्य करणारी होती किंवा त्यांनी जे काही केलं ते असामान्य होतं असं वाटत नाही आपल्याला.
पण ही माणसं ना एका अर्थाने खरंच त्या परमेश्वराच्या जास्त जवळ असतात असं आपण म्हणू शकतो, की ज्यांना या त्यांच्या आसपासचे नातलग असतील किंवा काय आपण समाज म्हणू की जे समाज समाजमान्य जगणं यांचं जे नसतं किंवा एकटेपणा ज्यांच्या वाट्याला जास्त आलेला असतो, ती माणसं खरंच त्या शक्तीच्या जास्त जवळ असावीत.
हम्म. हम्म. हम्म.
कारण आमच्या पण गावात एक माणूस होता जो मुका होता आणि त्याला बोलता यायचं नाही, पण तो अंग मेहनतीची कामं खूप करायचा. म्हणजे कोणाच्या घरी खड्डा खणायचा असेल, पोती उचलायची असतील, काय करायचं असेल, एक माणूस आठवायचा तो म्हणजे मुका. त्याचं नाव काय आहे हे आजपर्यंत कोणालाही माहिती नाही, मला तर माहितीच नाही, म्हणजे मी लहानपणापासून त्याला बघितलं. त्याला सगळेजण ह्याच नावाने हाका मारायचे आणि त्याला तेच नाव हाका मारल्यावर तोही लक्ष द्यायचा.
लक्ष द्यायचं.
ही पण शोकांतिकाच आहे, त्याचं काहीतरी नाव असेल ना, त्याच्या नावाने त्याला कुणीच हाक मारली.
हम्म.
पण नंतर नंतर तो <clears throat> जसं जसं त्याचं वय झालं तसं तसं तो एके ठिकाणी राहायचा. त्याला तो ज्या घरासाठी जास्त काम करायचा त्या घरातनं नंतर त्याला डबा मिळायचा, तो तो खायचा आणि तो बसून असायचा एका ठिकाणी. आणि नंतर आत्ताचं माहिती नाही तो काय आहे, कसा आहे, काय, पण त्याची चौकशी करायला सुद्धा कोण कधी जायचं नाही की कसा आहेस, काय आहेस.
म्हणजे आता हिचंच बघ ना, इतक्या वेळा मला ही दिसायची, भेटायची, रस्त्याने जाताना म्हणजे बघायचो तिला.
हम्म.
पण तेव्हा काय, एक तर लहान होतो तेव्हा असं कधी वाटलं नाही की हिला हाक मारावी.
हम्म. हम्म.
तेव्हा कसं होतं की सबंध गाव बोलायचंच की माझ्याशी, गप्पा मारायचंच.
आणि तेव्हा आपल्याला एक नकळत ना एक अ, समाजाकडनं पण एक भीती घातलेली असते आपल्यात.
हा, हिच्याशी बोलू नको.
हा, तर त्या भीतीतनं आपण ऑपरेट करत असतो.
हो हो.
पण जेव्हा तू आता ह्या वयात आल्यानंतर तुला कळतं की अरे मी तेव्हा बोलायला पाहिजे होतं त्याच्याशी, कदाचित तिने तुला जास्त जवळ घेतलं असतं.
हम्म.
हे हे आत्ता जाणवत आहे, पण तेव्हा जाणवलं नाही कारण आपल्याला तेवढं कळतच नव्हतं.
खरंय. कळत नव्हतं आणि तिचीही गरज तीच असेल की कोणीतरी माझ्याशी येऊन बोलावं.
हा, तिची तीच गरज होती त्या काळात, पण ते कोणालाच कळलं नाही.
हा. मनस्विता असते या लोकांकडे. जसं एखाद्या कलाकाराकडे मनस्विता असते ना, कलाकार मनस्वी असतो, तसं ही म्हणजे गुरांकरता आयुष्य झोकून देणे ही पण मनस्विताच आहे.
हम्म. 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 हम्म.
अचानक येत नाही कुठे अशी, मनस्विताच आहे.
हम्म.
म्हणजे कुठल्याही गोष्टी करता झोकून देणे स्वतःला ही मनस्विता आहे.
हम्म. खरंय.
आणि हे ह्या मनस्वीपणे जगणाऱ्या माणसांचा जगणंच वेगळं आहे.
हो.
म्हणजे समाजाच्या दृष्टीने जरी तुम्हाला ते तथाकथित असं रूढार्थाने चांगलं जगणं नसेल,
समाजाच्या यश अपयशाच्या व्याख्येमध्ये ते बसत नसेल, पण ते एका अर्थाने समृद्ध आयुष्यच आहे त्यांच्याकरता.
पलीकडचं आहे. हम्म. खरंय. आता ती भामी जेव्हा त्या तिच्या जनावरांशी बोलत असेल तर तेव्हा तिला त्यांची भाषा कळत असणार आणि म्हणून ती इतक्या चांगल्या पद्धतीने कम्युनिकेट करू करत असेल.
हम्म. हम्म.
मग इथं ती माणूस आहे आणि ते इतर कुठला तरी प्राणी आहेत, हे द्वैतच संपलं ना.
हम्म. हो हो.
मग अद्वैत ह्या पलीकडे काय असणार?
अद्वैत आहे दोघांचं. खरंय. म्हणजे आता बघ ना, अद्वैत तत्वज्ञान आपण लोक ऐकतो.
हा, साधं आहे, साधं आहे, अगदी साधं आहे.
साधं आहे, साधं आहे, साधं तत्वज्ञान आहे अद्वैत.
की विवेकानंद पण त्यांचा तो फेमस किस्सा आहे. ते एका जेव्हा त्यांना रामकृष्णांकडनं हे झालं, दीक्षा मिळाली, दृष्टांत झाला आणि त्यांच्या साधनेनंतर एक पॉइंट असा आला की ते चालताना ते खांबाला जरी धडकले
हम्म. तरी त्याला वेदना व्हायची.
तरी त्यांना वेदनाच व्हायची नाही. ते म्हणायचे की अरे मी आणि तो याच्यात फरकच नाही. इतके एकरूप झालेले होते त्या या विश्वाशी. तसंच ह्या भामीचं पण होतं ना एका अर्थी.
हम्म हम्म.
ती त्या त्या परिघात इतकी रममाण झाली होती, इतकी एकरूप झाली होती की तिला तिची असणारी बकरीची पिल्लं आणि ती ती एकाच घरातला, ते त्यांची नाळ जोडली गेली ते असं आपण म्हणू शकतो एका अर्थाने.
हम्म हम्म हम्म. हो.
मग ते तेच अद्वैत आहे. अद्वैत तत्वज्ञान वेगळं असं काय, ते तुमच्या आजूबाजूला तेच आहे, त्याच्यावरती तुमचं मनापासून प्रेम असेल, मनापासून तुमची निष्ठा असेल तर ते आणि मी वेगळं नाहीच आहे.
काहीच नाही. हम्म. हम्म.
इथं लोक माणसा माणसात भेद करतात.
पण असं तत्वज्ञान सांगून गेलेली इतकी साधी माणसं आपल्या आसपास असतात,
एक्झॅक्टली. त्यासाठी तुम्ही काहीतरी फार पीएचडीच केलेली पाहिजे किंवा ग्रंथच लिहिलेला असला पाहिजे असं असं काही नाही.
किंवा ग्रंथच लिहिलेला असला पाहिजे असं काही नाही. रोजच्या जगण्यातनं शिकवलेलं आहे यांनी.
जगन्नाथ कुंटे अं, फार मोठे लेखक आणि फार काय म्हणतात महा महापुरुषच म्हणू आपण त्यांना. म्हणजे साधना त्यांची उच्च कोटीची साधना होती आणि शंकर महाराजांचे शिष्य होते.
हम्म.
तर ते ना ते फार असे फकीरी वृत्तीचे होते आणि मस्तीत आपल्या जगायचे, नामस्मरण आणि काही फार संसार आणि अर्थात त्यांनी सांसारिक प्रापंचिक गोष्टी पण चांगल्या अर्थाने पुढे नेल्या, पण ते त्यात फार रमले नाहीत. तर त्यांची एक मुलाखत मध्यंतरी एका चॅनलवर मी बघत होतो. तर मुलाखतकारांनी त्यांना प्रश्न विचारला की तुमचं शिक्षण कुठपर्यंत झालंय? तर ते कतारमध्ये त्यांनी पंधरा वर्ष एका छापखान्यात पण काम केलं.
हम्म.
ते म्हणले माझं शिक्षण काय फार झालेलं नाही, मी फार शाळेत गेलोच नाही, कारण मला फार लवकरच कळलं की शाळेत जाऊन काय उपयोग नाही.
<chuckles>
शाळेत जे शिकवतात त्याचा तुमच्या रोजच्या जगण्यात तसा काही उपयोग होत नाही, हे मला फार आधीच कळलं, त्यामुळे मी शाळा सोडली.
उपयोग नाही. हा तर वेगळ्या चर्चेचा विषय आहे. शाळेत शिकवणारं रोजच्या आयुष्यात किती उपयोगाला येतं हा वेगळ्या चर्चेचा विषय आहे.
<laughs> आणि शाळेत जाऊन काय होतं असं विचारलं मुलाखतकाराने, ते म्हणले नुकसान. <laughs>
<laughs>
म्हणून मी माझं नुकसान करून घेतलं नाही.
करून घेतलं नाही.
तर जे आपण शिकतो ना की मग खरं रूढार्थाने ह्या लोकांचं शिक्षण झालेलं नाही, पण ही ह्या लोकांना आयुष्याचं मर्म कळालंय, यांना जगण्याचं मर्म कळालंय आणि म्हणून ते अद्वैत ते साधू शकले.
असं. हं. हं.
ते त्याला अद्वैत म्हणतात हे भामीला माहिती नसेल,
हं, हं. बरोबर आहे.
पण ती ते जगतीये किंवा जगलीये.
खरं आहे. काय आहे?
यावरच मी एक <clears throat> मध्यंतरी लिहिलं होतं की हे कारस्थान कोणाचे, आपण बोलतोय, हे जग चालू आहे, हे कारस्थान कोणाचे की चक्र फिरवले कोणी, हे कारस्थान कोणाचे की चक्र फिरवले कोणी, गजबजत्या ओठी आली का एकांताची गाणी, या गाण्यातून उगवल्या बघसप्त सुरांच्या शाखा, विजनाच्या भाळी उठती सृजनाच्या प्राक्तन रेखा,
हं. वाह!
आणि या रेखांमधून कोणी शोधील स्वतःचे मूळ, याहून वेगळे असते का अद्वैताचे खूळ.
खरं आहे.